नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी काँग्रेस नेते आणि लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्याबद्दल वादग्रस्त विधान केले आहे. राहुल गांधी यांची जीभ कापणाऱ्याला मी 11 लाख रुपये देईन असे गायकवाड यांनी जाहीर केल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. गायकवाडांनी राहुल गांधींच्या केसाला हात जरी लावला तरी काय होते ते पहा असे म्हणत काँग्रेसच्या नेते मंडळींना इशारा दिला आहे. पण या मुद्द्यावरून आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या sushma andhare यांनी संजय गायकवाड यांच्यावर बोचरी टीका केली आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या sushma andhare यांनी एक्स या सोशल मीडिया साईटवर त्यांच्या अधिकृत अकाउंटवरून याबाबतची पोस्ट केली आहे. त्यांनी आपल्या पोस्टमध्ये लिहिले आहे की आमदार संजय गायकवाड यांनी काँग्रेस नेते राहुल गांधी यांची जीभ छाटण्यासाठी 11 लाखांचे बक्षीस जाहीर करणे म्हणजे शेळीने उटाचा मुका घेण्याचा प्रयत्न करण्यासारखे आहे. देवेंद्र फडणवीस, आपण नेहमीप्रमाणे तुम्ही गायकवाड यांच्यावर गुन्हा दाखल करू नका, अन्यथा आपल्या लौकिकताला बट्टा लागेल असा टोला अंधारे यांनी लगावला आहे. त्यामुळे त्यांच्या या टीकेला आता शिंदे गटातून काय उत्तर देण्यात येते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.